ओम श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहोत गुरुचरित्र भावार्थ. आज अध्याय दुसरा. श्री गणेशाय नमः. त्रैमूर्ती राजा गुरु तोची माझा, कृष्णा तरी करोनी ओजा, सुभक्त तेथे करीती आनंदा, सूर ते स्वर्गी पाहती विनोदा. श्री गुरुचरित्राच्या पहिल्या अध्यायात नामधारक साधक गुरुचे दर्शन व्हावे या तळमळीने प्रवास करत असता त्याला गुरुचे प्रत्यक्ष दर्शन झाल्याचे वर्णन केले आहे. ते गुरु त्याला आपले नाव सिद्धमुनी असल्याचे व गाणगापूरचे श्री नरसिंह सरस्वती आपले गुरु असल्याचे सांगतात. श्री गुरु कृपा होय ज्यासी, दैन्य दिसे कैसे त्याची, समस्त देव त्याचे वंशी, कळी कळाशी जिंकितो. गुरुची कृपा झाली की तिन्ही देव त्याला वश होतात. त्याच्या जीवनात दैन्य उरत नाही, तो कळी कळावरही विजय मिळवतो असे सिद्धमुनींनी नामधारकाला सांगितले. त्यावर नामधारकाने त्याला शस्त्राधार हा विचारला. त्यावर गुरूंनी ब्रह्मवैवर्त पुराणाचा आधार सांगितला. सिद्धमुनी म्हणाले, प्रलयानंतर कमलातून उत्पन्न झालेल्या ब्रह्मदेवाला तप केल्यानंतर सृष्टीची रचना करता आली. त्याने वेद, ऋषी व पुराणे निर्माण केली व चार युगांची रचना केली. प्रत्येक युगाचे गुणधर्म हे निश्चित केले. कलियुगात जे लोक इंद्रियावर ताबा ठेवतील असे सज्जन लोक कलिकमलापासून वाचतील असे देखील सांगितले. तसेच गुरु वा शब्दाचा अर्थ व गुरुसेवेचे महत्त्व देखील सांगितले. गुरु माता गुरु पिता गुरु शंकरू निश्चिता, ईश्वरी होय जरी कोपता गुरु रक्षील परियेसा. गुरु कोपेल एखाद्याशी ईश्वर ना राहे परियेसी, ईश्वर कोपेल ज्या नराशी श्री गुरु रक्षील निश्चये. देवाचा कोप झाला तरी गुरु साधकाचे रक्षण करू शकतो, पण गुरुचा कोप झाला तर हरिहरादिकही त्या साधकाचे रक्षण करू शकत नाही. ब्रह्मदेवाने केलेला अंगिरस ऋषींच्या आश्रमातील पैल मुनींचा पुत्र वेदधर्म व त्याचा शिष्य दीपक याने त्यांची केलेली सेवा यांची कथा सांगितली आहे. वेदधर्माने आपल्या शिष्यांना सांगितले, माझे अनेक पूर्वजन्मातील पापकर्म मला स्वतःच्या देहातूनच भोगून संपल्याशिवाय मोक्ष मिळणार नाही. तो भोग संपेपर्यंत 21 वर्ष मला रोग होऊन मी गलितगात्र होईन. काशीपुरीत मी राहीन. त्यावेळी माझ्या देहाचा कोणी शिष्य सांभाळ करील का? दीपक नावाचा शिष्य तयार झाला. गुरु व शिष्य काशीपुरात मनन अर्किका घाटाजवळ राहिले. गुरूंना कुष्ठरोग झाला. दीपकाने त्यांची अत्यंत मनोभावे सेवा केली. चिडखोर व गलितगात्र असलेल्या गुरूंच्या सर्व लहरी व त्यांनी केलेला छळ त्या तमाने आनंदाने सोसून इतर कोठेही लक्ष न देता त्यांची सेवा केली. त्यांच्या गुरुभक्तीने प्रसन्न होऊन भगवान शंकर वरदान देऊ लागले, पण गुरुची आज्ञा नाही म्हणून दीपकाने वरदान घेण्याचे नाकारले. भगवान विष्णूही दीपकासमोर प्रगट होऊन वर माग म्हणाले, परंतु दीपकाने अधिक गुरुभक्ती व अधिक गुरुसेवा घडो असा वर मागितला. विष्णूने त्याला तसा वर देखील दिला. वेदधर्माने हे सर्व ऐकले तेव्हा वेदधर्म दीपकावर संतुष्ट झाला. त्याचे स्वतःचे शरीर हे दिव्य झाले. वेदधर्माने आपल्या शिष्यांची परीक्षाच पाहिली. या कथेतून दीपकाने गुरुभक्ती ही देवभक्तीपेक्षाही श्रेष्ठ आहे हे स्वतःच्या आचरणातून सिद्ध देखील केले. ब्रह्मदेवाने ही कथा कलीला सांगितली व ती कथा मुनींनी नामधारकाला सांगितली. गुरुचरित्रातील हा दुसरा अध्याय खऱ्या गुरुभक्तीचा महिमा कथन करणारा आहे. गुरु ही व्यक्ती नसून तत्व आहे. गुरुभक्ती व गुरुच्या ठिकाणी असलेला अनन्य भाव हा शिष्याचे तारण करणारा असतो. गुरुसेवा करताना स्वतःच्या इंद्रियांच्या आवडीनिवडी व इच्छा बाजूला ठेवून स्वतःच्या स्वचे समर्पण गुरुचरणी करावे. त्यातूनच शिष्यांच्या अंगी सर्व सद्गुणांचा विकास होऊन त्यातून शिष्याला दैवी शक्तीही प्राप्त होते, असा संदेश या अध्यायातून मिळतो. मित्रांनो, पुढील भाग बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.